बहिणीच्या खात्यात पैसे आल्यावर सावत्र भावाला दुःख होतं. जालन्याचे पालकमंत्री अतुल सावे यांची जिल्हाधिकारी कार्यालयात केली टीका. सावत्र भाऊ आता टीकाच करणार सावे. खरीप हंगामाच्या याद्या लवकरात लवकर बनवू सावे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता बहिणीच्या खात्यात पैसे आल्यावर सावत्र भावाला दुःख होतं, तसं दुःख झालं असल्याची टीका जालन्याचे पालकमंत्री अतुल सावे यांनी केली आहे. ते जालन्यात दिनांक 15 गुरुवार रोजी सकाळी स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य शासकीय कार्यक्रमानिमित्त आले असता सकाळी 10 वाजेच्या सुमारास पत्रकारांशी बोलत होते. कालपासून लाडकी बहिणीचे 3000 रुपये बहिणीच्या खात्यात पडले आहेत. तसंच आता लाडका भावाची नोंदणीही सुरू असून त्यांनीही प्रशिक्षण दिलं जाईल असे सावे यांनी म्हटलंय. यासह खरीप पिकांचं अनुदान मंजूर झालंय, मात्र त्यांच्या याद्या बनत नाही. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केली असून लवकरात लवकर याद्या बनवू असंही अतुल सावे यांनी म्हटलंय.
सावत्र भावांना टीका करायची सवय असते, तसं सावत्र भाऊ हा टीका करणारच. आणि सावत्र भावाला आता दुःख होत असेल जेव्हा भगिनीच्या खात्यामध्ये पैसे, कारण की शेवटी ते सावत्र भावाकडे जाणार नाही, त्याच्यामुळे सावत्र भावाला दुःख होते.
आता लाडका भाऊ योजना कधीच राबवणार?
ती पण चालू आहे, त्याची नोंदणी चालू केलेली आहे. त्याच्याबद्दल पण जी अप्रेंटिसशिप मिळणार आहे 12वी पास, ग्रॅज्युएट आणि ITI होल्डरना सगळ्यांना, आणि त्यांना प्रशिक्षण पण मिळणार आहे.
सर, खरीप हंगामातील अनुदान आलंय, मात्र याद्या बनत नाहीत, कर्मचारी सध्या संपावर आहे.
आम्ही आत्ताच कलेक्टर साहेबांशी येताना बोलत होतो आणि लवकरात लवकर त्याची आम्ही यादी बनवून ते संपुष्टास आणून त्या सगळ्या तयार करू.
सर, ये हिंदी में बताइए.
कर्मचाऱ्यांकडेच ते काम देण्यात यावं, कृषी विभाग करायला तयार नाही.
ठीक आहे, आम्ही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून व कृषी मंत्र्यांशी चर्चा करून आम्ही ते करू.
सर, आज आपका आज से ध्वजारोहण हुआ है और कल.